नमस्कार भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. बघूया एक छोटीशी जाहिरात.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी? अब और नहीं। IBL acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
बातमी कुठलीही असो, आम्ही निडर निपक्षतेने दाखवितो. चला बघूया आजची महत्त्वाची बातमी काय आहे.
सुरू करणे का क्या? सुरू करणे का? नागपूरच्या या पवित्र दीक्षाभूमीवर समस्त पत्रकार बंधू आणि भगिनींचं मी विलास गजघाटे, ट्रस्टी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती Deekshabhoomi Nagpur आपलं मनपूर्वक स्वागत करीत आहे. आजच्या या 69व्या धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या कार्यक्रमात संबंधित रूपरेषा या समितीचे सन्मान्य सचिव डॉक्टर राजेंद्रजी गवई हे पत्रकार परिषदेला संबोधित करतील. या पत्रकार परिषदेला स्मारक समितीचे डॉक्टर सुधीरजी फुलझेले, NR Sukeji, doctor Pradeepji Aglave उपस्थित आहेत. 69व्या धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या जी पूर्वतयारी झाली आणि जे कार्यक्रम आहे त्याबाबतची माहिती आता आपल्याला डॉक्टर राजेंद्र गवई देतील.
जय भीम. आपल्या सर्वांना पत्र प्रसिद्धीसाठी दिलेलंच आहे. काय माहिती आहे? तर पूर्ण सांगायचं म्हणजे 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा कार्यक्रम आम्ही थोडक्यात सांगतो, कारण की मीडियावाले सुद्धा आहेत, त्याच्यामुळे जरी तुम्हाला लेखी दिलं तो सुरू करतोय. मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर 2025 सकाळी 9 वाजता पासून ते गुरुवार दिनांक 2/10 पर्यंत दीक्षाभूमीवर भदंत आर्य नागार्जुन सुरे ससाई यांच्यातर्फे बौद्ध धम्माची दीक्षा देण्याचा कार्यक्रम. या प्रसंगी भंते धम्मसारथी, भंते नागवंश, भंते नागसेन, भंते प्रज्ञा बोधी, भंते धम्मविजय, भंते महानाग, भंते धम्मप्रकाश व भिक्खू संघ उपस्थित राहतील. आपण आता वळूया 1 आणि 2 तारीख. सुरुवातीला 1 तारीख घेतो. सकाळी 9 वाजता पवित्र दीक्षाभूमीवर पंचशील झेंड्याचं ध्वजारोहण हे भंते आर्य नागार्जुन सुरी ससाई यांच्यातर्फे होईल. ते अध्यक्ष आहेत स्मारक समितीचे
उपस्थित राहा.
आणि उर्वरित सगळे सदस्य उपस्थित राहतील.
सायंकाळी 6 वाजता पूज्य भंते आर्य नागार्जुन सुरे ससाई धम्म परिषदेत जपान, थायलंड, मलेशिया आणि देश विदेशातील तसेच भारतातील बौद्ध भिक्खू प्रामुख्याने उपस्थित राहून मार्गदर्शन करतील. स्थळ आहे मुख्य सभा मंच. रात्री 6, 10, 9 वाजता सांस्कृतिक कार्य होतील, कार्यक्रम होतील. स्थळ आहे धम्मदीक्षा शामियाना. आता मेन कार्यक्रम 2 तारखेचा दसरा विजयादशमी धम्मचक्र प्रवर्तन दिन हा 2 तारखेला. या 2 तारखेला सकाळी 9 वाजता पवित्र दीक्षाभूमीवर पूज्य भदंत आर्य नागार्जुन सुरी ससाई हे 22 प्रतिज्ञा व सामूहिक बुद्धवंदना देतील. समता सैनिक दलातर्फे मानवंदना सुद्धा होईल. दिवसभर दीक्षा देण्याचा कार्यक्रम राहील. सायंकाळी 6 वाजता कार्यक्रमाचे अध्यक्ष राहतील आमचे भंतेजी अध्यक्ष भंते सुरेश ससाई. प्रमुख पाहुणे म्हणून भंते चंदिमा, भंते विनाचार्य, डॉक्टर राजशेखर उंडरू यांची थोडक्यात माहिती देतो, जास्त आपला वेळ घेणार नाही. भिक्खू चंदिमा थेरो हे देशातील उच्च विद्या विभूषित बुद्ध धम्माचे विद्वान आणि मिशनरी भिक्खू आहेत. वयाच्या 10व्या वर्षी त्यांनी श्रामणेर घेतला. त्याच्यानंतर डॉक्टर राजाशेखर उंडरू हे IAS officer आहे, सध्याही कार्यरत आहे. 1990च्या बॅचचे आहेत ते, ॲडिशनल चीफ सेक्रेटरी हरियाणाचे आहेत आणि National Law School of India University Bengaluru येथून त्यांनी PhD प्राप्त केलेली आहे. तिसरे गेस्ट विनाचार्य भंते आहेत. हे आमचे कायम आहेत. थोडासा वाद झाला होता, काही लोकांचं म्हणणं होतं की घ्यावं किंवा नाही घ्यावं, परंतु दीक्षाभूमीच्या सदस्यांनी आणि आमच्या भंतेंनी, अध्यक्ष साहेबांनी जो निर्णय घेतला तो आता कायम आहे. आणि तो हे विनाचार्य जे भंते जे आहेत ते उत्तम उपासक आहे, बौद्धगया आंदोलनमध्ये त्यांचा सहभाग आहे आणि मोठा सहभाग आहे. तर तिन्ही प्रकारचे गेस्ट आम्ही सांगितलेले आहेत. काय काय होणार आहे 30 तारखेला, 1 तारखेला आणि 2 तारखेला आम्ही सांगितलंच आहे. आणि सायंकाळी 9 वाजता सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये, म्हणजे हा जो कार्यक्रम आहे 3 चीफ गेस्ट यांचे प्रबोधन जे जनतेला करतील त्या प्रबोधनानंतर सांस्कृतिक कार्यक्रम हा महानाट्य संविधान राहील आहे. असा हा कार्यक्रम आहे. आमच्या या कार्यक्रम यशस्वी व्हावा, या कार्यक्रमाला कुठे गालबोट नाही लावा म्हणून वेळोवेळी मीटिंग घेतलेली आहे. डिव्हिजनल कमिशनरांनी मीटिंग घेतलेली आहे, म्युन्सिपल कमिशनरांनी मीटिंग घेतलेली आहे.
कलेक्टर साहेबांनी घेतलेली आहे, फायर ब्रिगेडच्या अधिकाऱ्यांनी घेतलेली आहे, त्याच्यानंतर हेल्थचे सुद्धा लोक येऊन गेलेले आहेत, कलेक्टर साहेब व्हिजिटला येऊन गेलेले आहेत, मीना साहेब सुद्धा व्हिजिट केलेली आहे, त्यांचे चिमुरकर सुद्धा व्हिजिट केलेली आहे. सगळ्या अधिकाऱ्यांचं चांगल्या डिव्हिजनल कमिशनर बिद्री मॅडम तिथं त्यांच्या अध्यक्षतेखाली मिटिंगच झाली होती. तर त्याच्यामुळे सगळ्यांचं सहकार्य आहे. पावसामुळे जसं काय पूर्ण राज्य आज विस्कळीत झालं आहे, थोडंफार दीक्षाभूमीसुद्धा विस्कळीत झालेली आहे. आपले काही भीम बांधव काही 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 थोडासा म्हणजे इथे जी व्यवस्था त्यांना कमी वाटली त्याच्याबद्दल त्यांनी आंदोलनं केले, आक्रमक राहिले. आम्ही सुद्धा अतिशय प्रेमाने त्यांच्या जे काही मतं आहेत ते समजून घेतलेले आहेत, ते मतं आम्ही अधिकाऱ्यांना सांगितले आहेत. आणि कोणतीही दुर्दशा भीमसैनिकाची होणार नाही, कुठेही अनुचित प्रकार घडावा नाही याची आम्ही पूर्ण काळजी घेत आहोत. तेव्हा बरेच म्हणजे जवळजवळ 90% लोकांचं सहकार्य आम्हाला मिळत आहे, पत्रकार बंधूंचं <coughs> सहकार्य मिळत आहे. आणि जे काय आंबेडकरी संघटना आहे 100पैकी 90% आम्हाला सहकार्य करत आहेत, त्यातलं 10% आमचं कामामध्ये अडथळा पण करणार आहेत, पण असतो. चांगले लोक असतात, वाईटही लोक असतात, तर काही का लोक मुद्दामून अडथळा कसा निर्माण होईल, यांना कसा त्रास दिला जाईल असंही होतं. आमची विनंती आहे सगळ्यांना की ही अतिशय पवित्र भूमी आहे, या पवित्र भूमीमध्ये कोणी राजकारण करू नये आणि आम्हाला हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे यंदाही यशस्वी करू द्यावं हीच कळकळीची विनंती आपल्याला सर्वांना करतो.
दिली आहे का किंवा जाहीर केली आहे की इथे लोक थांबू शकतात? समितीला मिळाली आहे का की यादी देता येईल?
बिलकुल आम्ही एक बिद्री मॅडमची चर्चा झालेली आहे, बिद्री मॅडम यांच्यासोबत चर्चा झालेली आहे. बिद्री मॅडमच्या सोबतच म्हणजे डिव्हिजनल कमिशनर यांच्यासोबत चर्चा करत असताना अनेक अधिकारी सुद्धा तिथे उपस्थित होते. ते अशा प्रकारची एक वेबसाईट निर्माण करण्याचा त्यांचा प्लॅन चालला आहे आणि ती वेबसाईट होईलच, आम्ही करायला लावू. आणि त्या वेबसाईटमध्ये ज्या ज्या काही शाळांच्या सुविधा आहे, हेल्थच्या सुविधा आहे, जेवणाच्या काही सुविधा आहेत, म्हणजे ती सगळी माहिती दिली पाहिजे. ती सगळी माहिती त्या वेबसाईटमध्ये दिली जाईल. त्याच्यामुळे आजकाल काय सगळं ऑनलाईन आहे. जर काही वेबसाईट आपण लोकांपर वेबसाईट आपल्याला दुपारपर्यंत मिळून जाईल उद्या.
वेबसाईट केव्हा तयार होईल? गवळी साहेब, तिथे काय वेळेवर वेळेवर लोक जे येतात तर परिसरात जे आहे शाळा, तिथं जर काही तिथल्या लोकांना लोक जाऊ शकते, थांबू शकते.
जरूर जरूर जरूर, हां बिलकुल बिलकुल. हे बघा
असेल तर आम्ही लिस्ट छापू शकतो, इथे थांबू शकता म्हणून.
ना, लिस्ट पाठवू दिलं.
आली आली
नाही की आपल्याकडे लावलेले आहेत.
लिस्ट आजच्या बहुजन सौरभला पण छापली होती, बहुजन सौरभ
नाही, काही सर, याच्यासाठी म्हटलं का ते काही व्हॉट्सअपवर दिलं जाईल लीगली तुमच्याकडून आली
आहे
हो, आणि
व्यवस्थित होऊन जाईल. आणि काल आम्ही ते तयारी व्यवस्थित नाही आहे, पूर्ण लिगल आहे, ते बातम्या आज सर्वकडे छापल्या आल्या. आता समिती तयारी पूर्ण झाली आहे का? समितीला काय वाटते तयारी?
हे बघा, सगळ्यात पहिले भाऊ प्रशांत भाऊ, आनंद भाऊ, तर आपल्या बांधवांपैकी काही बांधव काहीतरी विचित्र प्रसार करताय. तुम्ही सत्यता पडताळून घ्या. माझा फोन सुरू असतो, सुधीर भाऊचा फोन सुरू असतो, गजघाटे साहेबांचा फोन सुरू असतो. काही लोक विनाकारण खोट्या गोष्टी पसरवतात आणि एक आपली शॉर्ट पब्लिसिटी त्यांना रील करता यावं, काही करता यावं म्हणून म्हणून ते काही ना काहीतरी रील विरुद्ध पाठवत आहे.
न्यूज द्या.
याच्यावरती आम्ही तुम्ही बिलकुल कोणतीही म्हणजे शंका बाळगू नका. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा दीक्षाभूमीचा कार्यक्रम यशस्वी होईल आणि प्रत्येक वेळेस असं चालतं. दीक्षाभूमी आलं म्हणजे की दीक्षाभूमीच्या 7-8 दिवसापूर्वी अशा प्रकारचे 10% जे लोक आहेत जे मुद्दामून ज्यांना काहीतरी शॉर्ट पब्लिसिटी पाहिजे किंवा मुद्दामून आम्हाला त्रास द्यायचा आहे, काही आहेत संघटना की त्यांच्या नेत्यांना पण त्यांच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांना तशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत की यांना त्रास द्या, यांचं काम चांगलं असेल तरी त्रास द्या, यांचं काम कितीही सुंदर असलं तरी त्रास द्या. तर त्यामुळे काही नेत्यांच्या आदेशामुळे त्यांना करावं लागतं.
हे सूचना होती की जे आपण खेळाची यादी जी आहे, खेळाडूची यादी जी आहे,
काय म्हटलं ते तुम्हाला देतो ना, आजच मिळेल.
ते जे पाटीलांचे जे स्क्रीन्स लागलेले आहेत, काही काही ठिकाणी लागलेले आहेत, त्या ठिकाणी जर त्यांनी यादी टाकली तर त्यावेळी ते लोक येतात आपल्या इथे, तरी चांगली.
हां बरं, ठीक आहे ना. आपली सूचना जाईल आपण हा बिलकुल तशा प्रकारचं आम्ही तुम्हाला कळवू.
ते डिस्प्ले करतात ना, डिस्प्ले करणार आहे, डिस्प्ले करणार आहे आणि सोशल मीडियावरही टाकणार आहे.
हा बिलकुल रवी भाऊ तुम्हाला ते आम्हाला तुम्हालाही कळवलं जाईल, डिस्प्ले केलं जाईल आणि तुमची सूचना अतिशय योग्य आहे आणि तुमच्या सूचनेच्या प्रमाणे सगळं केलं जाईल.
पावसामुळे
हा ते त्यांना विचारा. निर्णय जे काही घेतलेले आहेत ते अध्यक्षांनी घेतलेले आहेत. जे काही एक मिनिट त्यांचं उत्तर देतो, पण तुमचंही उत्तर देतो ना साहेब, सगळ्यांनाच देतोय. त्यांचा मुद्दा पण महत्त्वाचा आहे की अध्यक्ष का उपस्थित नाही आहे. काय काय अध्यक्षांच्या आज अध्यक्षांना आम्ही विनंती केलेली आहे, मीटिंगला आले ते, हा सगळे जे काही निर्णय आहे अध्यक्षांनीच घेतलेले आहेत आणि आम्हालाही निर्णय ते मान्यच आहे, चांगलाच निर्णय घेतलेला, असं काही नाही आहे. परंतु एक त्याच्यामुळे अध्यक्ष का आले नाही हे आपण अध्यक्षांना विचारायला. हा बोला भाऊ.
पावसामुळे काहीतरी
पावसामुळे काही त्रास होऊ शकतो अन्वयांना, व्यवस्था केली आहे का?
शाळेची बिलकुल बिलकुल तशा प्रकारची योजना केली आहे.
आपण डोमची व्यवस्था करू शकतो.
आमचा प्रयत्न चाललेला आहे, सगळं काही चाललेलं आहे. याबाबत म्हणजे जितके आपण चिंतित आहोत त्यापेक्षा आम्ही चिंतित आहोत ना, आमच्यापेक्षा अधिकारी वर्ग चिंतित आहे. तशा प्रकारचं <coughs> माझं संजय मीनांशी सुद्धा काल बोलणं झालेलं आहे. सगळे प्रयत्न सुरू आहेत.
सर, लाखो भीम अनुयायी आपल्या दीक्षाभूमीवर येणार आहे सर, त्यांच्यासाठी राहण्याची व्यवस्था आपल्या
थोडासा ठीक आहे, तो आता बघावं लागेल, प्रिन्सिपलशी बोलून तसं करता येईल. काय करून घ्या ना, माझं हा वर्ष तुम्हाला एक भीम अनुयायी म्हणून, तुमचा भाऊ म्हणून हे वर्ष, या वर्षी कदाचित तो त्रास तुम्हाला होईल, परंतु जो सरकारने आपल्याला फंड दिलेला आहे तो या दीक्षाभूमीच्या नंतर, या कार्यक्रमानंतर आम्ही वॉर फुटिंगवरती करून पुढच्या वर्षी हा प्रश्न कायमचा सॉल्व्ह झालेला असेल. आजूबाजूची जमीन सुद्धा आम्ही मागू.
आता गरज आहे सर, आपल्याला आता गरज आहे.
मी बघतोय ना याबाबत काय मार्ग काढता येईल, कारण की स्वतः मी इथे प्राचार्य नाही आहे, इथे मी शिकवत नाही आहे. सुधीर, याबद्दल तुम्हाला काय बोलता येईल? सुधीर भाऊ विचार करू.
तुम्हाला लक्षात असेल की मागचे 2 वर्ष पाऊस आला तर कॉलेजच्या सर्व बिल्डिंग्स आपण ओपन केलेल्या होत्या. अशी जर कंडिशन आली तर कॉलेजच्या बिल्डिंग्स ओपन करू.
हवामान खात्याला काही अंदाज वर्तवला आहे का?
हवामान खात्याचा सुद्धा अभ्यास झालेला आहे. पाऊस येऊ शकतो, 100% नाही. आणि तशा प्रकारची स्थिती आली तर सुधीर भाऊनी सांगितल्याप्रमाणे उघडलं जाईल. भीम सैनिकांची गैरसोय होणार नाही. मान्य आहे, योग्य सूचना आहे आपली, मान्य आहे. बोला साहेब. नाही,
वेळेवर कसं होणार आहे?
आम्ही त्याची व्यवस्था आतापासून सुरू करू. साहेब बोला.
गवई साहेब, माझा प्रश्न आहे की अद्यापही अ दर्जा दीक्षाभूमीला घोषित केलेला आहे, परंतु मिळालेला नाही, म्हणजे अजून ते अ दर्जा मिळालेला नाही, यासाठी
आम्ही काही अंतर्गत गोष्टी बोलू इच्छित नाही आहे. अध्यक्ष मला सहकार्य करत नाही आहे. अध्यक्षांना आपण भेटा की तुम्ही समितीला सहकार्य करा, लवकरात लवकर प्रश्न सुटतील. इथपर्यंत की मला कोर्टात सुद्धा जावं लागत आहे. भंतेला एक मिनिट मला बोलू द्या. भंतेला मराठी वाचता येत नाही, भंतेला इंग्लिश वाचता येत नाही. मी एकही चेक साईन केलेला नाही आहे सेक्रेटरीपासून, एकही चेक साईन केलेला नाही आहे. भंतेच साईन करतात आणि आम्ही त्यांना म्हटलं की आम्हाला दाखवतो तर ते दाखवत नाही. परंतु हा विषय सध्या पत्रकारांना मी सांगतो की घेऊ नका, अदर्जा मिळेल, फंड येईल, आम्ही त्याच्या मागे लागलो आहे.
सर, काही वर्षापासून दीक्षाभूमीचं जे सौंदर्यीकरणाचे काम रखडलेलं आहे, त्यावर समितीने काही
अरे बा, मी आपल्याला सांगितलंय की आमचा एका व्यक्तीमुळे जो अंतर्गत वाद आहे तो मिटो नाही मिटो, आम्ही अदर्जा आणि फंड सगळा मागून घेऊ.
जो
ही होती आजची महत्त्वाची बातमी. उद्या पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत बघत रहा WH news. Like करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मोबाईलवर बातमी लगेच हवी असेल तर बेल आयकॉन अवश्य दाबा आणि जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद, नमस्कार.